आज पहिला पाऊस पडतोय, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
मुंबईतला पहिला पाऊस, चला आपण एन्जॉय करायला जाऊया. आता आम्ही छत्री घेऊनच चाललोय एन्जॉय करायला. ज्ञानू, ज्ञानू कशी दिसते बघा. अरे नमस्कार करते. हे थंडी लागली का? सगळे पावसात मस्त एन्जॉय करतायत. संगीता फक्त तिथे उभी आहे. ते पाऊस पडतोय तर कसं वाटतंय?
मस्त वाटलं, मस्त वाटलं. प्लीज लाईक करा ह्यांच्यासाठी, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
अरे बापरे, शंभू. ए शांभवीची छत्री हवेने उडाली. काय मुलं एन्जॉय करतात मस्त पावसात, खूप मजा येते.